दीपकराव, काय झालं?
ते ते आले, धर धरल मला.
कोण?
जातो.
अस्वस्थ वाटतंय मला, रात्रीची झोप येत नाही, अस्वस्थ वाटतंय मला.
रामदास, काय झालं रडायला?
अहो, रडत नाही मी, डोळ्याला झंडूबाम लावला मी. आता जातो. अहो धरल ती मला, धरल.
अहो दादा, काय चाललंय?
हा?
असं का भुशात लपलायसा?
अरे धरेल ना ती मला.
अहो तुमचा भुसा होईल दादा.
नाही नाही, मला ती धरेल, धरेल मला ती.
कोण?
तू गप बस.
बापू, काय झालं? का पळालाय?
हॉटेल, डोंगर, झाडी, ती ती माग लागल्या.
ती म्हणजे कोण?
ओके मध्ये आहे सगळ्या. मी जातो बाबा, मी जातो बाबा.
ओ दादा, इकडे कुठं? काय झालं?
दमलोय बाबा, दमलोय.
अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही.
सोनू नाही बाबा, बेंटेक्स आहे मी, बेंटेक्स. थू.
दादा, तिकडे कुठं? फाट फाट पर्यंत धावणार
अरे ती माग लागली या धरणावर मला अ, धरल मला.
कोण?
अरे बाबा, लई जोरात आली या, आली बाबा.
आ नारोबा, तुम्ही पण?
हं?
आणि ही दोन कुणाची?
अरे ही पिल्ली माझीच असा. हा.
चावत्यात?
नाही, निस्त भुकत्यात. जातय ती, यायच्यात जातय.
हा कोण? ओ ठाण्याची रिक्षा, इकडे कुठं?
हं? ती माग लागली, जायला पाहिजे. हा नाद धड तर रंगेल समृद्धीचा फड.
अहो कोण माग लागल्या माग लागल्या? अहो कोण माग लागल्या?
एडी एडी मागे लागले आमच्या, एडी एडी मागे लागल्या, जायला पाहिजे एडी.